निवडणूक संपल्यानंतर आता 45 दिवसांत सगळं फुटेज नष्ट करण्यात येणार आहे आणि या फुटेजचा वापर करून चुकीची माहिती पसरवली जात असल्याची शंका आयोगानं व्यक्त केली आहे हा निर्णय जाहीर करताना. म्हणूनच फुटेजचा गैरवापर टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचंही कळतंय. पण निवडणूक निकालाला कुणी न्यायालयात जर आव्हान दिलं तर मात्र हे फुटेज नष्ट करता येणार नाही.
नियमात बदल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, तो भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या घोटाळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी. आतापर्यंत हे नियम नव्हते. 2024ची निवडणूक विधानसभेची आणि त्या संदर्भात सुद्धा आयोगानं घेतलेल्या भूमिका ह्या अत्यंत संशयास्पद आहे. जे महाराष्ट्रामध्ये 40 ते 60 लाख मतदान शेवटच्या 2 तासामध्ये वाढलं, त्याच्यामुळे त्यांनी आम्ही सगळ्यांनी मतदान केंद्रावरचं जे फुटेज आहे कुठे वाढलं, कसं वाढलं अचानक, त्याचं फुटेज जेव्हा मी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हाही त्यांनी तो नियम बदलण्याचा प्रयत्न केला.
CCTV ब्रॉडकास्टिंगचे जे व्हिडिओ फुटेजेस असतील ते नष्ट करा असे ते आदेश आहेत 45 दिवसांनी.
कसले व्हिडिओ?
रेकॉर्डिंग, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे.
कसले?
ते इलेक्शनचे.
ते 45 दिवसानंतर नष्ट करा असा तो निर्देश दिला.
मग त्याचे काय सांगू मी?
तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, हा योग्य आहे की अयोग्य?
त्याबाबत तक्रारी असतात मोठ्या प्रमाणात.
हा, तर काँग्रेसने देखील.
आता जे आहे त्या तक्रार ज्यांना ते अयोग्य वाटतं ते तक्रारी करतील, काही कोर्टात सुद्धा जातील. आता आम्हाला तर सगळे योग्यच वाटणार आणि आहे असं मी म्हणतो.